हॅलो, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? आशा करते सगळेजण मस्त असतील. तर तुम्हाला टायमिंग दाखवला, साडेआठ वाजलेले आहे. रात्रीच्या साडेआठ वाजता माझं बाळ आहे ना पिझ्झा बनवून देते बघा मला. तर इतका छान पिझ्झा बनवतो ना हा, खूप मस्त पिझ्झा बनवतो. पिझ्झा बेस आणले होते डीमार्टमधून, त्याच्यानंतर त्याच्यावरती पिझ्झा सॉस टाकला, टोमॅटो सॉस टाकला, शेजवान चटणी टाकली, मायोनीज टाकलं आणि त्यानंतर आहे ना पूर्ण त्यांनी आहे ना ते टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची हे सगळं कापून आहे ना मस्त पतलं पतलं त्याच्यावरती ठेवलं आणि त्यानंतर आहे ना भरपूर सारं असं आहे ना चीज टाकलं त्यांनी त्याच्यावरती. इतका मस्त पिझ्झा बनवतो ना, खूप भारी, हॉटेलसारखा. मजा आली बघा पिझ्झा खाऊन, एकदम टेस्टी टेस्टी झाला होता. आणि त्यानंतर आहे ना वरतून डबल त्यांनी थोडासा सॉस टाकला आणि त्यानंतर मॅक्रोन खराब झालं होतं म्हणून त्यांनी कढईमध्ये पिझ्झा बनवला. असं दहा पाच मिनिटं झाकून ठेवलं वाफेवरती, मस्त पिझ्झा झाला. तर बघा अशा प्रकारे पिझ्झा बनवला घरच्या घरी माझ्या बाळाने. तर कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर खूप जास्त आवडला आणि इतका जास्त टेस्टी झाला होता ना, खरं सांगू खूप मस्त झाला होता बघा. त्याला आहे ना एकच रेसिपी येते पिझ्झा, आणि आवडतो पण त्याला खूप जास्त पिझ्झा. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. बाय बाय सर्वांना.